आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
हातकंलगले लोकसभा मतदारसंघात पाचशे त्रेचाळीस गावातील सतरा लाख पासष्ट मतदार सज्ज, उमेदवारांची घालमेल, प्रचार थंडावला, पैशांचा जोर आणि करणीवर भर. हातकंलगले लोकसभा निवडणुकीचा प्रचार रविवारी थंडावला. काँग्रेस महाआघाडी आणि शिवसेना युतीने एकमेकावर केलेल्या टीकेमुळे वातावरण ढवळून निघालं. त्यामुळे हातकंलगले लोकसभेची निवडणूक अत्यंत उत्कंठावर्धक आणि अटीतटीची बनली आहे. प्रचार संपल्याने आता सर्वांचे लक्ष प्रत्यक्ष मतदानाकडे लागले आहे. हातकंलगले लोकसभा निवडणुकीसाठी नऊ एप्रिल ते एकवीस एप्रिल असा बारा दिवस प्रचाराला वेळ होता. हातकंलगले लोकसभा मतदारसंघातील शाहूवाडी, हातकंलगले, इचलकरंजी, शिरोळ, वाळवा अशा विधानसभा मतदारसंघात विभागलेल्या या लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची प्रचार करताना घालमेल उडाली आहे. त्यामुळे सतरा लाख पासष्ट हजार सातशे चव्वेचाळीस अशा मतदारांपर्यंत पोहोचताना उमेदवारांची मात्र पायाला भिंगरी लागली आहे. हातकंलगले लोकसभा मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी महाआघाडीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी तर भाजप शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या दोघांमध्ये खरी लढत होणार आहे असं चित्र दिसून येत आहे. हातकंलगले लोकसभा मतदारसंघात शाहूवाडी तालुक्यात एकशे तीस गावे असून एकशे सत्याऐंशी मतदार केंद्र तर एक लाख पन्नास हजार चारशे चौतीस मतदार आहेत. तर पन्हाळा तालुक्यात एकाहत्तर गावे असून एकशे पंचेचाळीस मतदान केंद्र तर एक लाख पस्तीस हजार तीनशे पन्नास मतदार आहेत. तर हातकंलगले तालुक्यात एकसष्ट गावे असून तीनशे तीस मतदान केंद्र असून तीन लाख अठरा हजार नऊशे सत्तर मतदार आहेत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात आठ गावे असून दोनशे शहाऐंशी मतदान केंद्रे तर दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे बत्तीस मतदार आहेत. तर शिरोळ तालुक्यात छप्पन्न गावे असून दोनशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रे तर तीन लाख बारा हजार सहाशे शहाऐंशी मतदार आहेत. वाळवा तालुक्यात सत्त्याण्णव गावे असून तीनशे ब्याऐंशी मतदार केंद्रे आहेत तर तीन लाख चौसष्ट हजार सत्तावन्न मतदार केंद्र आहेत. मिरज तालुक्यात आठ गावे असून चौपन्न मतदार केंद्र आहेत तर सेहेचाळीस हजार नऊशे सत्तावन्न मतदान केंद्र आहेत. तर शिराळा तालुक्यात एकशे बारा गावे असून बारा मतदान केंद्र आहेत. यामध्ये एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे आठ इतकी मतदानाची संख्या आहे. तर एकूण सहा विधानसभा मतदारसंघात पाचशे त्रेचाळीस गावे, एक हजार आठशे सात मतदान केंद्र व सतरा लाख सदुसष्ट हजार चार मतदान केंद्र आहेत. यामध्ये हातकंलगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना पाचशे त्रेचाळीस गावात पोहोचून प्रचार करताना चांगलेच नाके नऊ आले आहेत. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.